नमस्ते, मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी अंडा क भात बनवणार आहे, अंडा भात बनवणार आहे. मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. हा बासमती तुकडा आहे आणि चार अंडी, दोन कांदे, एकच मोठा टमाटा घेतला आहे मी आणि हे खडे मसाले, तेजपत्ता, जिरं, लवंग, तीन लवंग, चार काळी मिरी, दोन चार दालचिनी आणि चक्रफूल, तुकडा चक्रफूलचा आणि एक इलायची, कसुरी मेथी, मीठ, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धनिया पावडर, मिरची पावडर आणि हळद. आता आपण सुरुवात करूया. तेल टाकूया. तेल गरम झाले, तेजपत्ता, जिरं, लवंग, इलायची हे सगळं आपण टाकूया. सॉरी हा, मी तुम्हाला मिरची दाखवायला विसरली. या दो एकच मिरची त्याचे दोन भाग केले. आता आपण कांदा टाकूया. कांदा आपला आता लाल झालेला आहे. आता मी टमाटे टाकते. आता आपला कांदा मॅश होईल, मग आपण गरम मसाले वगैरे टाकूया, खडे मसाले मॅश झालेले. आता आपण मसाले टाकूया, हे सर्व मसाले टाकूया. मसाले सुद्धा आपले झालेले. कांद्या याच्यामध्ये मस्तपैकी असा खमंग वास सुटलेला आहे, हे बघा. आता आपण अंडी टाकूया. अंड्याला मी असं मधून चमच्याने केले, चिरा पाडलाय. थोडंसं पाणी टाकलं, जास्ती नाही, का की आपले मसाले जरा चिटकतात ग स्टीलचा कुकर असल्या कारणामुळे. थोडे मसाले याच्या आतमध्ये मुरतील, मग मी तुम्हाला पुढचं रा रेसिपी दाखवते. हे बघा, पुन्हा असं ऑइल आले वरती, पाणी पार सोडून दिले, ऑइल घेतले त्यांनी, सोडले. बघा ऑइल सोडले. आता आपण यात तांदूळ टाकूया. तांदूळ धुवून ठेवले मी.
आता आपण तांदूळ हलवूया चांगली व्यवस्थित. सगळं एकजीव केले मी आता. आता पाणी वतते. हा एक गिलास पाणी आहे. हा, हे बघा, दोन गिलास पाणी टाकले मी. याला फक्त मी एकच शिटी देणार आहे बस. दोन गिलास पाणी टाकले मी. आता याला कुकरचं ढाकण लावते. कुकर आता एकच शिटी याला फक्त देणार. थंड झालेलं आहे, आता आपण बघूया. हम्म. हे बघा, कोथमीर थोडं सजवण्यासाठी वरून. डिश रेडी झालेली आहे. ही कशी झाली मला कमेंट करून सांगा आणि मला लाईक करायला आणि फॉलो करायला विसरू नका.
आमच्या शीतल माने हा अंडा भात बनवलाय. मला आवडला, खूप छान झालाय.